बोलेरो दुचाकी अपघात, दुचाकीस्वार जागीच ठार. भरधाव वेगाने बोलेरोने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला. ही घटना रविवारी दुपारी 11:30 वाजताच्या दरम्यान मूर्तिजापूर दर्यापूर राज्य महामार्गावर सिरसो फाट्याजवळ घडली. भरधाव वेगाने बोलेरोने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. ही घटना रविवारी दुपारी 11:30 वाजताच्या दरम्यान मूर्तिजापूर दर्यापूरच्या राज्य महामार्गावर सिरसो फाट्याजवळ घडली. अपघातामधील मृतक मूर्तिजापूर तालुक्यातील सोनाळा पळसोळा येथील राजू हिम्मतराव इंगळे वयवर्ष 50 यांचे असून आपल्या दुचाकी क्रमांक MH 27 AB 9035ने मूर्तिजापूरवरून दर्यापूरच्या दिशेने जात असताना विरुद्ध दिशेने दर्यापूरहून मूर्तिजापूरकडे भरधाव बोलेरो क्रमांक MH 27 BX 8614ने दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. यावेळी लगेच अन्य वाटसरूंनी रुग्णवाहिका व मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांना घटनेची माहिती देऊन पाचारण केले. पुढील उत्तरीय तपासणीकरता लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात मृतदेह दाखल करण्यात आला. तर अपघाताचा पुढील तपास मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक कैलास भगत यांच्या मार्गदर्शनात ASI Lanjewar, Pramod Navalkar, Shankar Khedkar, Anil Jadhav, Ganesh Thackeray Sayam करत आहेत. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.